मी उमेश बापूराव पाटील राहणार उंदीरखेडे तालुका पारोळा जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी पाचशे शहाण्णव सव्वीस नऊ सव्वीस. मी पारोळा तालुक्या मार्केटमध्ये हा मका आणलेला आहे. या मक्याची किंमत पहिल्या वेळेस मावचर काढताना त्यांनी वीसचं मावचर काढलं, दुसऱ्या वेळेस चोवीसचं मावचर काढलं आणि व्यापाऱ्यांनी फक्त या एवढ्या चांदीसारख्या सोन्यासारख्या मक्याला फक्त अठराशे छप्पन रुपयाचा भाव दिलेला आहे. मी शासनाला विनंती करतो की शेतकऱ्याला जिवंत ठेवायचंय का मारायचंय? तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. इकडे मार्केट कमिटीमध्ये मार्केट कमिटीमधलं मार्केट सदस्य संचालक यांचे व्यापाऱ्यांवर नियंत्रण नाही. व्यापारी एकूण अशा कवडी मोलाने मका घेतोय, शासन खरेदी करायला तयार नाही. कपाशी सहा हजार पाचशे रुपयाप्रमाणे तुम्ही विकत मागताय. शेतकऱ्याला जिवंत ठेवायचं आहे का? हा दे- देश सत्तर टक्के कृषी प्रधान देश आहे. इथला शेतकरी वाचेल तर हा देश वाचेल. हा लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. शासनाला मी विनंती करतो, लवकरात लवकर मक्याची आणि कपाशीची खरेदी चालू करा. मक्याला तीन हजाराचा भाव द्या, कपाशीला दहा हजाराचा भाव द्या. मी विनंती करतो वाटला सर्व तहसीलदार प्रांत साहेबांना, आमदारांना, खासदारांना विनंती करतो, यांनी त्वरित शासनाकडे मागणी करा, नाही तर खुर्च्या खाली करा. आमदारकी खासदारकी काय भोगतात? शेतकऱ्यासाठी लढा. शेतकऱ्याच्या नावावर जीवावर मतदान मागून तुम्ही निवडून गेलेले आहात. लाजा वाटू द्या तुम्हाला. हा सोन्यासारखा माल पिकवलेला आहे, कवडी मोलने विकला जातोय. मार्केटमध्ये बियाणं माग, मटेरियल माग, मजुरी माग, आत्महत्या करायची का त्या शेतकरी परिवाराने? लाजा वाटू द्या तुम्हाला. हा तुम्हाला तुमच्या स्वार्थासाठी पेन्शन का बंद करत नाही? हा तुमचा स्वार्थ आला तिथे एकजूट होता शेतकऱ्यांसाठी. फक्त मतदान तुम्ही शेतकऱ्याच्या जीवावर निवडून जातो. साऱ्या शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मी विनंती करणार आहे, याच्या पुढे जो आमदार शेतकऱ्यांची बाजू लढेल, खासदार, त्यालाच मतदान करा. बाकीच्या हरामखोरांना मतदान करू नका. जय जवान, जय किसान.